Thank you भाई.
Hi hello नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझ्यासोबत आकाश आहे. तुम्हाला दाखवता, हा आकाश आहे, तुम्ही माझ्या एका ब्लॉगमध्ये पाहिला असेल.
हॅलो,
तर आम्ही आत्ता कुठे आहोत आपण?
आता सांताक्रूज ईस्टला आहोत आपण.
ईस्टला आहोत. हां, तर हे हायवे आहे आणि ते आमच्या समोर एक हॉटेल आहे.
आणि हा व्हॅलेंटाईन डे स्पेशल निमित्त आमच्यासोबत जो फ्रॉड झालेला या महाराष्ट्रात राहून सुद्धा, त्याचा आम्ही आज खडसा पाडणार आहोत.
तर मंडळी, आम्ही आता ह्या हॉटेल समोर आलो, तर शक्यतो ह्या हॉटेलमध्ये असतील असं असा अंदाज आहे, कारण आम्ही पाठीमागे एक हॉटेल आहे तिथं पण पाहिलं, त्या तिथे नव्हत्या.
असे ईश्वरचरणी माझी मनापासून प्रार्थना आहे.
ते फक्त आम्हाला अंदाज त्यांनी दिला की आम्ही सांताक्रूज ईस्टला चाललो, कलिना साईडला, हा ते हॉटेल तुम्ही आता शोधा असं ते आपल्याला बोललं.
हा, त्या लाईनला जेवढे जेवढे हॉटेल्स आहेत प्रत्येक हॉटेल चेक करत आलोत आम्ही.
आहे. हां,
आता फक्त राहिले लास्ट वाला हे हॉटेल.
येस
यानंतर डिरेक्टली कुर्ला चालू होतं. सो लास्ट हॉटेल आहे, लास्ट
येस. जर इथे जर नसतील,
आम्ही घरी जाणार. आपण त्याच हॉटेलला पोहोचलो का नक्की? नाही नाही, त्या आज व्हॅलेंटाईन डे स्पेशल आपल्या दोघांना सोडून किती लोक, किती लोक, तीन मुले गायब आहेत आपल्याकडे.
तीन मुली तीन मुली गायब आहेत,
माझ्यासोबत चल बघूया त्या हॉटेल आहेत. आपण लास्टचे आतापर्यंत जवळजवळ चार हॉटेल पाहिले, पण तू मुद्दामून माझे व्हिडिओज नाही काढले, लक्षात राहू दे.
पाहिलेलं. येस मंडळी, हे हॉटेल आहे कृष् हरे कृष्ण हॉटेल. या हॉटेलमध्ये नक्कीच असतील. आम्ही आता काउंटरला विचारतो तीन मुली गेल्यात का मग.
फोन स्विच ऑफ आहे.
येस, विचार.
गेले का?
हा, गेला का?
नाही, त्यांना माहित नाही, चेक करा.
माहीत नाही. ठीक आहे, आपण करूच. इकडे बघ, शक्यतो इथं असतीलच.
अगोदर आपण जमलो जरासा फ्रेश होईल.
येस, लवकर. तू पण फ्रेश हो, मी पण फ्रेश होतो. छान, मस्त हॉटेल त्यांनी छान निवडलं असं मला वाटतं. बरं, आपण बघू त्या दोघी जणी आहेत का बघू आपण.
मे बी
चला मंडळी, आम्ही आता आतमध्ये एंट्री मारणार आहोत. चला बघू, ह्या साईडला बघू आपण.
या बाजू या बाजूला या बाजूला या बाजूला या बाजूला काय?
ह्या साईडला शक्यतो नाही आहे. नाही नाही नाही, इथे पण नाही.
हो सॉरी, मिरर आहे. इथे नाही आहेत, इथे नाही आहेत. त्या त्या साईडला बघूयात.
इकडे आहेत का? नाही नाही, इकडे पण नाही.
आतमध्ये बघूया. थांब थांब, आतमध्ये सर, मी आतमध्ये जातो.
नको, शक्यतो आतमध्ये नसतील. अरे इथे पण नाहीत, मग काय करायचं? नाही ना, लास्ट.
लास्ट भेटलं.
अरे तुम्ही इथे बसला, आम्ही तीन ते चार हॉटेल शोधलं तुम्हाला, तुम्ही आम्हाला मुद्दाम हॉटेलचं नाव नाही सांगितलं.
आम्ही किरण
सहज नाही, आम्हाला काय म्हणलात, आम्ही सांताक्रूज ईस्टला चाललो कलिना.
नाही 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 मी फोन लावला तर फोन वेटिंगला, दुसरा स्विच ऑफ, तिसरा not reachable.
हां, शॉप Not reachable.
चला आला तर आता बसून घ्या, ऑर्डर केलंय आम्ही.
पण असं नाही, तुम्ही काय म्हणलात, तुम्ही काय बोललात, गेस करा आणि या.
आता आलेले तुम्ही तर बसा, जाऊ दे आता. हे घ्या.
आम्ही शोधत शोधत तीन का हॉटेल शोधले.
पोचलात ना फायनली, बसा.
हां,
हा मग आले आता,
आजची आमची होस्ट या मॅडम.
वा वा,
म्हणजे बिल आपलं वाचलं
प्रियंका मॅडम.
वाचले.
बस.
आयोजक संयोजक.
माननीय श्रीमती प्रियंका सीता सावंत, तुम्हाला प्रेमदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा
जागतिक प्रेमदिनाच्या,
जागतिक. Thank you so much.
Priyanka, जागतिक प्रेमदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Valentine Day, happy Valentine Day,
मला पण खूप.
happy happy Valentine Day, happy Valentine Day, same to you बायको, हॅपी व्हॅलेंटाईन डे.
जागतिक प्रेमदिनाच्या
आता आलेले आहेत तर बसा जरा, खाऊन घ्या.
नाही नाही, पण आम्हाला खूप तुम्ही मूर्ख बनवलं बरं. आम्ही किती तीन चार हॉटेल फिरलो. हां ठीक आहे, चला.
दमलो बसूयात.
दोन
द्या आता त्यांना म्हणा द्या आता.
मी
सर्व करतात का?
मंडळी, हे ह्याने मेनू अगोदरच ऑर्डर केले,
हा.
हे पाहू शकता. मंडळी, आम्ही काय मागवलं?
मी सांगतो, आम्ही मागवलं दोन रोस्टेड मसाले पापड, एक व्हेज क्रिस्पी आणि त्यानंतर एक मागवलं आपण पनीर क्रिस्पी.
बर्थडे गर्लला काय
आयोजक आयोजक संयोजक.
<coughs>
हां
ओनली इटिंग. कट नाही केले,
मॅडम,
मग काय केलं?
सेट केले.
हॅपी व्हॅलेंटाईन
जेल लावून पण हॅपी
हा हे जे आहेत ना हे कट केले की गेस कुठेही कट नाही केले.
डे.
हे ऑरेंज जरासं.
चला, आम्ही आता ऑर्डर दिली आहे जेवणाची, थोड्या वेळात येईल आमचं.
जेल लावलंय.
प्रियंका, खूप खूप धन्यवाद, तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही पार्टी दिलात.
Thank you. Most welcome, most welcome.
हो, वा वा, हो
किती चांगला मोबाईल आहे याचा. Thank you Priyanka.
आम्ही व्हॅलेंटाईन डे डे निमित्त भेटलो त्यांना. तुम्ही कोणाला भेटलात, कसे भेटलात, कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.
बर, जेवण झालेलं आहे मस्त.
खूप छान जेवण झालेलं आहे.
आता निघू आपण.
निघूयात चला.
चला चला, येऊ का?
हो, बाहेर आलो.
बाय बाय. पार्टी करायला कुठं जायचं आपल्याला?
फोटो फोटो काढत फोटो.
नाही नाही, आपल्या हातात नवीन पर्स आलेली आहे, नवीन पार्टी.
आम्हाला शॉकिंग पानवाला नाहीये, जो आमचा लास्ट टाइम वाला होता, तर आम्ही कुठला तरी दुसरा पानवाला शोधणार.
तर मंडळी, ह्या मॅडमने आम्हाला आज वाढदिवसानिमित्त पार्टी दिलेली आहे.
आणि त्यासाठी
आमचं जेवण झालं. हा, तर मॅडमच्या आज
मनापासून आम्ही हरे कृष्णाला येऊन मॅडमला धन्यवाद देऊ इच्छितो खुशीने.
हा
One start.
to three Start.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रियंका, प्रियंका, प्रियंका.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रियंका, प्रियंका.
हो, खूप खूप धन्यवाद. आत्ताच आमचं जेवण झालं, बाहेर आलो, गप्पा गोष्टी केल्या. आता आम्ही निघणार आहोत आमच्या घरी. तर मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा.
चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.